हिवाळ्याची चाहूल लागताच मार्केटमध्ये मस्त असे रसरशीत हिरवेगार आवळे यायला सुरुवात होते. हे आवळे पाहिल्यानंतर आपल्यालाही वाटतं बाजारात मिळणारी रसरशीत पांढरी शुभ्र आवळा कँडी आपण घरी बनवूया. आणि आपण ही घरी बनवतो पण अगदी बाजारात मिळते तशी पांढरी शुभ्र रसरशीत काही बनत नाही आणि मग आपण कंटाळा करतो पुन्हा कधी बनवण्याचा. म्हणूनच तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवळा कँडी पांढरी शुभ्र आणि रसरशीत कशा पद्धतीने झटपट बनवता येईल, सोपी पद्धत यामध्ये मी दाखवणार आहे. एक स्टेप मी येथे एक्स्ट्रा केली आहे आणि त्यामुळे आपली ही आवळा कँडी पांढरी शुभ्र तयार झाली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही अजिबातही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुमची ही आवळा कँडी बनवताना अगदी पांढरी शुभ्र रसरशीत तयार होईल. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर चॅनलला प्लीज माझ्या सबस्क्राईब करून घ्या. आवळा कँडी बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. हे आवळे मी चांगले स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतले आहे. आवळे विकत घेताना थोडेसे मोठ्या आकारात घ्यायचे आणि फ्रेश असायला पाहिजे, यामुळे आपली आवळा कँडी अगदी परफेक्ट तयार होईल. आवळा कँडीचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर एक लाईक करायला विसरू नका बरं का. तुमचा एक लाईक आणि तुमचं एक कमेंट माझ्यासाठी खूप मोलाचं आहे, यामुळे मला वेगवेगळे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटते. आता आपल्याला हे आवळे अगोदर वाफवून घ्यायचे आहे. आवळे वाफवण्यासाठी गॅसवरती मी एका कढईमध्ये 2 ते 3 ग्लास पाणी घातलं आहे आणि त्यावरती एक स्टँड ठेवला आहे आणि अशा प्रकारची ही चाळणी ठेवली आहे. या चाळणीमध्ये मी सगळे आवळे ठेवून देते आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही आवळे हे वाफवून घेऊ शकता. तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात आली असेल की आवळे आपण पाण्यात डायरेक्टली न टाकता अशा प्रकारे एक चाळण ठेवली आहे आणि त्या चाळणीवरती आवळे ठेवून दिले आहेत. यामुळे आपले आवळे हे पांढरे शुभ्र होण्यासाठी मदत होईल. तर आवळे आता आपल्याला 15 ते 20 मिनिटं मीडियम गॅसवरती चांगले शिजवून घ्यायचे आहे. कढईवरती एक झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवरती हे आवळे शिजवून घेऊया. आता इथे 20 मिनिटे झाले आहेत. आपण आवळे आता चेक करूया शिजले आहेत की नाही. तर सुरीने मी पाहिले आहे तर आवळ्याचं वरचं साल हे सहज निघते आहे. आवळ्याचं साल हे पटकन निघालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हा आवळा शिजून घ्यायचा आहे. आवळे शिजले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि एका प्लेटमध्ये हे आवळे सगळे थंड होण्यासाठी काढून ठेवूया.
मगाशी मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की आपल्याला एक स्टेप येथे एक्स्ट्रा करायची आहे. तर ही एक स्टेप म्हणजे आपल्याला ह्या आवळ्यावरचं सगळं साल काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर आवळ्याचं आपण हे साल काढलं तर आवळ्याची कँडी एकदम पांढरी शुभ्र तयार होते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला आवळ्याचे सगळं वरचं साल हे काढून घ्यायचं आहे. कोणताही पदार्थ हा परफेक्ट होण्यासाठी त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो. आता येथे हे साल काढण्यासाठी आपल्याला थोडासा वेळ एक्स्ट्रा लागेल, पण जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल तर तिची मदत तुम्ही यासाठी घेऊ शकता. या पद्धतीने मी सगळ्या आवळ्याचं साल हे काढून घेते आहे. आवळा शिजवल्यानंतर आवळ्याचे वरचं साल काढण्याची स्टेप ही अजिबात विसरू नका आणि ही जर तुम्ही विसरली तर तुमच्या आवळ्याची कँडी ही परफेक्ट तयार होणार नाहीये. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आवळा हा आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. केसांच्या वाढीसाठी केस जर गळत असतील आणि आपली त्वचा जर रुक्ष झाली असेल तर आवळा हा आपण खाल्लाच पाहिजे. पण काय होतं, आवळा हा तुरट असतो आणि आवळा आपण त्यामुळे खाऊ शकत नाही. म्हणजे असाच जरी आपण एखादा आवळा कापून खायला घेतला तर तो एक असा पूर्ण आपण खाऊ शकत नाही, एवढा तुरट असतो. अगदी मीठ लावून जरी तुम्ही खाल्ला ना तरीसुद्धा तो आपण खाऊ शकत नाही. म्हणून काय करायचं, अशा पद्धतीने वेगवेगळे आवळ्याचे प्रकार करायचे. आता त्यासाठीच मी तुम्हाला आवळ्याची ही कँडी बनवून दाखवते आहे. आवळ्याचं साल काढून झालं आहे. आता आपल्याला आवळ्याच्या ह्या फोडी करून घ्यायच्या आहे. आवळ्यामध्ये जी बी असते ती काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आवळ्याच्या ह्या फोडी करून घ्यायच्या. एका आवळ्याच्या 4 ते 5 फोड्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये मी दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ह्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या आवळ्याच्या मी फोडी तयार करून घेते. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे आणि कॅल्शियम आपल्या शरीरासाठी खूपच महत्त्वाचे आहे, हाडांसाठी आणि केसांसाठी. त्यामुळे आपण आवळा हा खाल्लाच पाहिजे आणि आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले पाहिजे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आवळा येतो, तर अशा प्रकारे तुम्ही आवळ्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून ठेवा, वर्षभर ते खा. त्यानंतर मी येथे एक मोठा असा प्लॅस्टिकचा डब्बा घेतला आहे. आता आपल्याला कँडी करण्यासाठी येथे मी पाव किलो साखर घेतली आहे. आवळा मी अर्धा किलो घेतला आहे, त्यानुसार मी पाव किलो साखर घेतली आहे. अर्धी साखर यावरती डब्यामध्ये घालून घ्यायची. नंतर त्यावरती आवळ्याच्या फोडीचा एक थर द्यायचा आणि परत त्यावरती दुसरा थर हा साखरेचा द्यायचा.
आपण नेहमी पाहतो की आवळा कँडी करताना एखाद्या वाडग्यामध्ये किंवा डब्यामध्ये पहिल्यांदा सगळे आवळे टाकले जातात आणि नंतर त्यावरती साखर ही अशी पूर्णपणे पेरली जाते. पण आवळ्याच्या फोडीमध्ये साखर घालण्याची ही पद्धत जर तुम्ही वापरली तर तुम्हाला पुढे दिसेलच की यापासून आपल्याला एक काय फायदा होतो ते. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा आणि अजिबात स्किप करू नका. तर साखरेचा एक मी पहिल्यांदा थर दिला, त्यानंतर आवळ्याच्या फोडीचा थर दिला, नंतर परत साखरेचा थर दिला आणि परत एक आवळ्याचा फोडीचा थर दिला आणि पुन्हा एक साखरेचा थर दिलाय. अशा प्रकारे मी 3 थर आवळ्याच्या फोडीचे दिले आहेत आणि साखरेचे दिले आहेत. शेवटचा जो थर असतो त्यावरती परत थोडीशी साखर एक्स्ट्रा घालायची. आता इथे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मी पाव किलो साखर घेतली आहे अर्धा किलो आवळ्यासाठी. पण शेवटचा साखरेचा जो थर मी दिला तो देत असताना साखर माझी संपली, म्हणून मी थोडी परत 3 ते 4 चमचे साखर घेतली आणि ती साखर यावरती घालून घेतली आहे. साखर थोडीशी जास्त झाली तरी काहीच हरकत नाही आहे. तर साखरेच्या ऐवजी तुम्ही येथे गूळसुद्धा वापरू शकता. आणि ह्या डब्याचं झाकण लावून घ्यायचं आणि आपल्याला ही साखर या आवळ्यामध्ये 3 दिवस चांगली मुरून द्यायची. पण 3 दिवस हा डब्बा रोज उघडून बघायचा आणि चांगलं चमच्याने हलवायची. साखर आणि आवळे आपल्याला हलवायचे आहे रोज दिवसातून एक वेळेला. आजचा दुसरा दिवस आहे. आवळा मी साखरेमध्ये घातला होता. दुसऱ्या दिवसामध्ये बघा साखरेचं एवढं पाणी तयार झालं आहे. थोडीशी साखर यामध्ये राहिली आहे आणि आता हे चमच्याने सगळं मी एकत्र मिक्स करून घेते आहे. वरचं खाली, खालचं वर आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. असं जर तुम्ही हलवलं नाही तर काय होईल माहिती आहे का, अगदी तिसऱ्या दिवशी जर तुम्ही डब्याचं झाकण खोलून बघितलं तर काय होतं माहिती आहे का, वरती अशी बुरशी येते. म्हणून रोज डब्याचं झाकण काढायचं 3 दिवस आणि चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं. तिसऱ्या दिवशी तुम्ही आता पाहाल तर मस्त असा हा आवळा या साखरेमध्ये मुरला आहे. साखरेचं पूर्ण आपलं पाणी तयार झालं आहे. परत एकदा छान हलवून घ्यायचं. तुम्ही इथे पाहिलं तर बघा तुम्हाला दिसेल की आपण ही पद्धत वापरली आहे, त्यामुळे आवळ्याने सगळी साखर ही शोषून घेतली आहे आणि आपल्या ह्या साखरेचं पाणी खूपच कमी उरलं आहे आणि साखर ही आवळ्यामध्ये छान अशी मुरल्यामुळे आवळा चांगला सॉफ्टही तयार झाला आहे. आज तिसरा दिवस आहे. आवळ्यामधलं सगळं हे साखरेचं पाणी आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण आवळ्यातलं साखरेचं उरलेलं पाणी असं गाळून घेतलं आहे. तुम्ही पाहिलं असेल तर ह्या पातेल्यामध्ये अगदी कमी हे साखरेचं पाणी उरलं आहे. जर आवळ्यामध्ये साखर वेगळ्या प्रकारे जर तुम्ही घातली असती तर की नाही साखरेचं जे पाणी आहे ना ते जास्त प्रमाणात उरलं असतं.
आता पाणी काढून झाल्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये आवळ्याच्या ह्या फोडी छान अशा पसरून घ्यायच्या. आपल्याला ह्या फोडी हवेवरती सुकवून घ्यायच्या आहे. मी येथे उन्हामध्ये अजिबातही हे आवळे सुकवणार नाही आहे, फॅनच्या खाली सुकवणार आहे. तर फॅनच्या खालीसुद्धा छान असे मस्तपैकी हे सुकले जातात आणि शिवाय सॉफ्टही राहतात. उन्हामध्ये काय होतं, आपण जर आवळे ठेवले तर ते काळेही पडू शकतात, म्हणून मी नेहमी फॅनच्या हवेवरतीच हे आवळे असे सुकवून घेते. पसरून ठेवायचे म्हणजे पटकन हे सुकतात. आवळे सुकायला सुद्धा 1 ते 2 दिवस जास्तीत जास्त लागतात. तुम्हाला एक गंमत सांगते, मी फॅनखाली हे आवळे सुकायला ठेवते ना, तर माझ्या मुली ते सुकता सुकतात अर्धे आवळ्याच्या कँडी खाऊन टाकतात. ही नेहमीची गोष्ट आहे बरं का. व्हिडिओ तुम्ही पाहताय, अजूनही लाईक केलं नाही व्हिडिओला तर पटकन जाऊन व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. 2 दिवसामध्ये आवळ्याच्या फोडी छान अशा सुकल्या आहेत, मस्त ह्या फोडी तयार झाल्या आहेत. तर ह्या मी एका प्लेटमध्ये सगळ्या काढून घेते. ह्या आवळ्याच्या फोडी हाताला थोड्याशा चिकट लागतायत. चिकट लागू नये आणि छान अशा सुटसुटीत होण्यासाठी आपण एक पुढची प्रोसेस करणार आहोत, तर ती पाहूया. या आवळ्याच्या फोडीमध्ये घालण्यासाठी अर्धा वाटी साखर मिक्सरला मी बारीक करून घेतली आहे. चहाच्या गाळणीमध्ये घालून छान अशी या कँडीवरती भुरभुरायची, म्हणजे साखर ही सगळ्या आवळ्याच्या कँडीला लागते आणि मस्त अशी साखर ही यामध्ये मिक्स होते. त्यानंतर हातानेच आवळ्या कँडीला ही साखर छान अशी लावून घ्यायची, चोळून घ्यायची. या पद्धतीने जर तुम्ही साखर ही आवळ्या कँडीला लावली तर आवळा कँडी हाताला चिटकत नाही आणि अगदी मार्केटमध्ये भेटते तशीच आपली आवळा कँडी येथे तयार होते. या पद्धतीने साखर मी सगळ्या आवळ्या कँडीला लावून घेतली आहे. मस्त अशी आपली पांढरी शुभ्र मार्केटमध्ये भेटते तशीच आवळा कँडी तयार झाली. एखादा छान असा स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आणि रोज 3 ते 4 फोडी खायच्या, सकाळी किंवा दुपारी कधीही खा. मस्त ही आवळा कँडी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर लाईक जरूर करा. तुम्हाला एक कँडी तोडूनसुद्धा दाखवते. मस्त अशी रसरशीत आणि अगदी सॉफ्ट अशी आवळा कँडी तयार झाली आहे. तुम्हीसुद्धा माझ्या पद्धतीने आवळा कँडी जरूर करून बघा आणि तुमची आवळा कँडी परफेक्ट तयार झाली की नाही ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. माझ्या या आवळा कँडीसाठी एक छोटंसं कमेंट जरूर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.